नमस्कार, जर तुम्हीसुद्धा अशा लोकांच्या कॅटेगरीमध्ये येता ज्यांना काळा रंग खूप आवडतो, तर तुमच्यामध्ये काही विशेष गुण असू शकतात जे आज आपण पाहणार आहोत. काळा रंग आवडणाऱ्या व्यक्ती या अतिशय शक्तिशाली असतात. त्यांचा प्रत्येक ठिकाणी दबदबा असतो. काळा रंग आवडणाऱ्या व्यक्तींची इच्छाशक्ती प्रचंड असते. जर अशा व्यक्तींनी एखादी गोष्ट मनात ठरवली तर ती पूर्ण केल्याशिवाय त्या शांत बसत नाहीत. काळा रंग आवडणाऱ्या व्यक्ती या डॉमिनेटिंग स्वभावाच्या असतात. त्यांना असं वाटतं की सर्वांनी आपलंच ऐकलं पाहिजे. काळा रंग आवडणाऱ्या व्यक्ती या भावनिक दृष्टीने विचार करत नाहीत. त्या व्यावहारिक पद्धतीने आयुष्य जगण्यावर भर देतात. काळा रंग आवडत असणाऱ्या व्यक्ती या अतिशय प्रेमळ स्वभावाच्या असतात. तुम्हालाही जर काळा रंग आवडत असेल तर तुमच्यामध्ये यापैकी कोणते कोणते गुण आहेत हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला एक लाईक नक्की करा.